नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा. माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमी. आपण जे संक्रांतीला हळदी कुंकू सुरू करतो की नाही, त्याची सांगता रथसप्तमीला होते. रथसप्तमीला सूर्याची पूजा केली जाते. सूर्याची म्हणजे नुसती सूर्याची नाही बरं का, सूर्याचा रथ असलेली एक छान प्रतिमा आपल्या पाटावर चंदनाने काढायची आणि त्याची पूजा करायची. मग सूर्याला छान पिवळी फुलं व्हायची. षोडशोपचारी आपण जशी पूजा करतो ना तशीच पूजा करायची. आणि मुख्य म्हणजे रथसप्तमीच्या आदल्या दिवशी म्हणजे षष्टीला त्याचा उपासाला एक भुक्त राहून उपासाला सुरुवात करायची. आणि सप्तमीच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठून सुचिरभूत होऊन सूर्याला अर्घ द्यायचं. मगा सांगितलं तसं पाटावर सूर्यासकट रथाची पूजा करायची. हळद कुंकू वगैरे ते तर सगळं व्हायची, पिवळी फुलं व्हायची. शिवाय त्याला सात बोरं, नंतर सप्तधान्य आणि सात रुईची पानं व्हायची सुद्धा एक पद्धत होती आणि वाहिली जातात. आणि नंतर सूर्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. ही साधारण रथसप्तमीची पूजा करताना करायची तयारी बरं का. आता पूर्वी काय केलं जायचं माहितीये? पूर्वी ना तुळशीच्या समोर ही छानपैकी सूर्याची रथासकट अशी प्रतिमा काढायची आणि तिथे त्याची पूजा केली जायची. आणि तिथेच तुळशीच्या समोर चूल पेटवली जायची, त्याच्यावर दूध ठेवलं जायचं आणि ते दूध उतू घालवायचं. ही पद्धत पूर्वी रथसप्तमीला केली जायची. आणि अजूनही बऱ्याच जणांकडे रथसप्तमीला दूध उतू घालवतात बरं का. संध्याकाळच्या वेळेला हळदी कुंकू म्हणजे जे आपण संक्रांतीला सुरू करतो ते हळदी कुंकू संध्याकाळच्या वेळेला करू शकतो आपण, बोरन्हाण करू शकतो. जे गेले महिनाभर आपण जे संक्रांतीचं हळदी कुंकू करतो त्याची सांगता रथसप्तमीच्या दिवशी होते. आणखीन एक तुम्हाला अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची की आपण आपल्या चॅनलवर खूप पौष्टिक पदार्थ बघतोच, परंतु नुसतेच पौष्टिक पदार्थ खाऊन उपयोग नसतो. आपल्याला शरीराकरता व्यायामसुद्धा करायची आवश्यकता असते. आता व्यायाम म्हटल्यानंतर काय की आपण फिरायला जाणे, जिमला जाणे हे डोळ्यासमोर भराभर सगळ्यांचे आलं असेल, पण असं नाही बरं का. काही काही वेळेला काय होतं की जिमला जाणे किंवा फिरायला जाणे ह्याला वेळ नसतो किंवा खरं सांगायचं म्हणजे कंटाळा येतो. मी तरी मला तरी नेहमी या गोष्टींचा कंटाळा येतो. परंतु आमचं झालं, परंतु तुमच्या सगळ्यांची तब्येती चांगल्या राहण्याकरता, आरोग्य चांगल्या राहण्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आजपासून म्हणजेच रथसप्तमीपासून रोज सगळ्यांनी सकाळी एक सूर्यनमस्कार घालायला सुरुवात करा. असं करता करता बारा किंवा एका महिन्यामध्ये तुम्ही बारा सूर्यनमस्कार रोज घालू शकाल. आणि शेवटपर्यंत रोज सकाळी उठल्यावर चहा प्यायच्या आधी किंवा दूध प्यायच्या आधी बारा सूर्यनमस्कार घालायची तुम्हाला सवय आजपासून लावून लावून घ्या. त्यामुळे काय होईल की तुमचं आरोग्य चांगलं राहील. माझी एक मैत्रीण आहे शोभा चिंधडे म्हणून, मालेगावची बरं का. ती गेले पन्नास वर्ष रोज वीस सूर्यनमस्कार घालते. छान सडपातळ आहे, भराभरा काम करते, एकदम परफेक्ट, तब्येतीच्या दृष्टीने एकदम छान आहे. तर माझं तर काही हे जमलं नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माझी मनापासून विनंती आहे की आजपासून एक आपण पण करूयात की एक सूर्यनमस्कार रोज घालायचा. मग एकाचे मग दुसऱ्या दिवशी दोन, मग तीन, असं करत करत रोज बारा सूर्यनमस्कार आपण घालायला सुरुवात करायची. पहिल्यांदा अंग दुखेल, पण तरीसुद्धा सूर्यनमस्कार घालणं हे अत्यंत आवश्यक आहे. तसंच सूर्याचा आणखीन एक उपयोग, आपण कॅल्शियमचे पदार्थ खूप खाय खायचे वगैरे सगळं म्हणतो आणि कॅल्शियम म्हणून दूध पितो, पनीर खातो, आणखीन अनेक गोष्टी कॅल्शियमच्या ज्या पदार्थात ते खातो, परंतु त्याचं ॲब्झॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये चांगलं होण्याकरता आपल्याला व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते आणि व्हिटॅमिन डी आपल्याला सूर्यप्रकाशातूनच मिळत असतं. त्यामुळे रोज निदान आठ दहा मिनिटं तरी आपण सूर्यप्रकाशात बसणं हे अत्यंत आवश्यक आहे. चला आता रथसप्तमी, सूर्य याची खूप माहिती झाली. आपण आता सूर्याला दाखवायची खीर कशी करायची ते बघूयात आणि सूर्याला नैवेद्य दाखवूयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात. रथसप्तमीला आपण आज खीर करणार आहोत की नाही सूर्याला नैवेद्य दाखवायला, तर आपण आज वेळून खीर करणार आहोत. वेळून म्हणजे काय, तर आधी त्या आपण उकळून घ्यायच्या किंवा उकडून घ्यायच्या आणि नंतर आपण त्याची खीर करायची. त्याच्याकरता आपण ह्याच्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. या आपण जाड शेवया घेतलेल्या आहेत, या भाजलेल्या वगैरे काही नाहीयेत. या आपण ह्याच्यामध्ये असे घालून घेऊयात. पूर्वी घरी शेवया केल्या जायच्या आणि मुख्य म्हणजे एकदम मोठ्या मोठ्या शेवया असायच्या आणि जावयाला बोलवायचे बरं का खायला, कारण काय की जावयाची फजिती व्हायची. मग एवढी मोठी शेवई खाता खाता ती शेवई त्याला खायला खूप त्रासदायक व्हायचं. त्यामुळे जावई आला की शेवयाची खीर हे खानदेशात तरी ठरलेलं असेल. ज्या ज्या आता खानदेशमधल्या माझ्या मैत्रिणी, सुगरण मैत्रिणी बघत असतील ना, त्यांना आठवण येईल बघा. आता आपण ह्याच्यामध्ये शेवया उकळत टाकल्यात, त्याच्यात आपण थोडंसं तूप घालूयात. तूप किंवा एक थोडंसं तेल घातलं तरी चालू शकतं, म्हणजे त्या चांगल्या मोकळ्या होतात. साधारण एक दोन चार मिनिटांमध्ये आपली शेवई शिजली जाते. शेवई शिजली कशी ते बघायचं, तर त्याच्याकरता ही अशी दाबून बघायची. अजून आतमध्ये मला ती थोडीशी कच्चट लागते, त्यामुळे अजून आपण हिला शिजून देऊया. आता शेवई आपण शिजवल्यानंतर दोन प्रकारे तिला गार करण्याची पद्धत आहे. पूर्वी काय करायचे की टोपली असते की नाही किंवा चाळणी असते, त्याच्यामध्ये ही शेवई ओतायची पाण्यासकट आणि मग त्याच्यावर गार पाणी म्हणजे आपलं नेहमीचं पाणी असतं ते ओतत जायचं. त्यामुळे ती शेवई गार व्हायची आणि मोकळी होते. मुख्य काय होतं, गरम पाण्यात जर शेवई राहिली तर ती काय होते, आणखीन शिजत जाते आणि मग त्याचा गोळा होतो. म्हणून नेहमी शेवई किंवा इव्हन नूडल्स सुद्धा शिजल्यानंतर गार पाण्यात घालावेत, म्हणजे ते अगदी छान मोकळे आणि त्याला शब्द सळसळीत होतात. आता आपली शेवई शिजली गेली आहे, आता आपण ती गार पाण्यात घालूया.
आपलं नेहमीच रूम टेम्परेचरचं पाणी आहे, त्याच्यात आपण घालूया. त्याच्या आधी आपण पहिल्यांदा गॅस बंद केला बरं का, नाहीतर हे घालूस तर आपल्या शेवया पुन्हा शिजल्या जातील. आहे की नाही, छान मोकळ्या झाल्या की नाही. सगळ्या शेवया आपण ह्याच्यामध्ये घालून घेतल्या. आता हे पा आपण शेवया टाकून घेतल्यात. आता हे आपण शेवया सगळ्या चाळणीत घालूयात. म्हणजे काय होईल, पाणी सगळं गळून जाईल आणि आपल्याला kheer करायला शेवयाची सोपी जाईल. आता हे आपलं पाणी निथळतंय तोवर आपण दूध करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये अंदाजे अर्धा पाऊण लिटर दूध घेतलंय बरं का. आपण हे थोडंसं दूध काढून घेतलंय, त्याच्यामधलंच थोडंसं दूध काढून घेतलंय. त्याच्यात साधारण एक पाव वाटी आपण ह्याच्यात खवा घालणार आहोत. म्हणजे काय होईल की आपल्या दुधाला घट्टपणा येईल आणि आपलं kheer आहे ती चांगली होईल. आता हे सगळं एकत्र करून घ्या. डायरेक्ट जरी दुधात घातलं तरी चालतं, परंतु काही वेळेला काय होतं की खव्याचा गोळा तसाच राहण्याची शक्यता असते. आता हा तुपाचाच चमचा होता, मग हा तूप गरम केलं होतं मी आपल्याला लागणार आहे म्हणून, तर तोच चमचा, त्यामुळे थोडासा तवंग आलेला तुम्हाला दिसत असेल, पण हरकत नाही. आता हे सगळं आपण एकत्र करून आपल्या दुधामध्ये घालून घेऊयात. म्हणजे आपला वेळ वाचतो, दुसरं काही नाही, आपला वेळ वाचतो आणि चांगलं आपलं दूध म्हणजे खवा असतो तो दुधात पटकन मिक्स होतो. त्याच्यावर साय यायला लागली ती काढून घेतली आपण, नाहीतर नेमकी तोंडाखाली येते आणि काही काही जणांना साय आवडत नाही ना. आता याला छान उकळी येऊ देत. आपल्याला खिरीला जे दूध लागतं ते फार घट्ट लागत नाही बरं का, कारण काय असतं की kheer त्याच्यामध्ये आपण म्हणजे शेवया घातल्यानंतर दुधाला हळूहळू घट्टपणा येतो. आता आपण हे अर्धा लिटर घेतलेलं आहे, तर अर्ध्या लिटरमध्ये आपल्याला साधारण एक वाटी शिजलेल्या शेवया घालायच्या असतात. ह्याच्यात आता आपण दोन टेबलस्पून साखर घालूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातली तर चालेल, मला थोडीशी जास्त घालावीशी वाटते, पण अर्धा चमचा मी वरती घातला. बऱ्याच वेळेला काय होतं, शेवयाची kheer करताना आपण तुपात तळून घेतो आणि मग त्या दुधात टाकतो. अशा वेळेला अतिशय कमी शेवया टाकाव्या, नाहीतर ते दूध सगळं शेवई ओढून घेते आणि मग नंतर आपली kheer घट्ट घट्ट होत जाते, मग त्याच्यात आणखीन दूध आपल्याला ॲड करावं लागतं. ह्याच्यात आपण एक चिमूटभर जायफळाची पूड, चिमूटभर वेलदोड्याची पूड, ही जायफळाची पूड सुद्धा मी घरी करून ठेवते. एकदा आपण दाखवूयात बरं का या सगळ्या पुडी कशा करायच्या. जे काही जणींना हे माहिती पण असेल, परंतु जे नवीन संसार करणारे आहेत किंवा काही जणांना माहिती नसेल त्यांना हा तो व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. आणि ह्याच्यात आपण एक दहा बारा केशराच्या काड्या घालूया.
आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, साखर पण विरघळली गेली आहे. तर ह्याच्यात आपण आपल्या शेवया घालून घेऊया. साधारण एक वाटी शेवई मी ह्याच्यात घातली आहे की नाही. आपल्या शेवया अगदी छान झाल्या, तेवढ्या जेवढ्या होत्या तेवढ्या सगळ्या मी शेवया घातल्यात. आता सांगायचं आहे की आपण वेळून शेवई केली की नाही, मी शेवयाची खीर केली, त्यामुळे आता ह्या शेवया दूध काही पिणार नाहीत. परंतु जर तुम्ही तुपामध्ये शेवई परतून केली तर मग मात्र त्या शेवया दूध पितात. एक लिटर दुधाला एक ते दीड वाटी शेवई तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आणि मग ती ह्याच्यात घालायची, त्यामुळे ती शेवयाची खीर अगदी व्यवस्थित होते. हे आता आपलं छान उकळलं गेलंय, हळूहळू केशराचा रंग पण येईल. आता खरं ही आपली छान kheer झाली बरं का. हा जर गॅस मोठा केला तर आपली kheer सुद्धा उतू जाईल आणि खरं म्हणजे kheer सुद्धा उतू जाऊ द्यायची असते, पण माझी काही हिंमत होत नाहीये, त्यामुळे मी गॅस लहान केलाय. पण गंमत काय झाली, आज सकाळी चहा करत होते आणि चहा करता करता थोडंसं दूध आपोआप उतू गेलं, त्यामुळे रथसप्तमीला दूध उतू घालवायचं ही माझं जे काही आपल्याकडे एक प्रथा आहे ती आपोआप घडली गेली. आता हे दूध उतू घालवायचं का नाही हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं. मी आपली एक पद्धत सांगितली बरं का तुम्हाला. आता हे झालेलं आहे, तरी मला थोडं केशर कमी वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं केशर अजून घालते. मी बदाम काजू सगळ्याची एक पूड करून ठेवलेली आहे घरामध्ये, ती आपण ह्याच्यामध्ये घालूया. हे आता छान एकत्र करून घेऊयात आणि आपली kheer झाली. आता आपण आपल्या सूर्यबाप्पाला ह्याचा आणि देवाला नैवेद्य दाखवूया. गॅस बंद करते. या रथसप्तमीला सुद्धा तुम्ही kheer करून देवाला नैवेद्य दाखवा आणि तुमची kheer कशी झाली हे मला कळवायला विसरू नका. काय असतं, या सणानिमित्ताने आपण वेगवेगळे पदार्थ करतो आणि त्याची चव आपल्या सगळ्यांना चाखायला मिळते, म्हणून हे सणवार आपण साजरे करायचे असतात. चला तर मग नक्की kheer करा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.